हॅलो दादा कुशल बोलतो हां बोला कुशलजी दादा मी म्हंटल काही चान्सेस आहे का आता अजून कसं झालं की बघा ईपीसी कमिटी पासून म्हणजे त्याच्या अगोदर पासून मी पाठपुरावा करतोय ईपीसी कमिटी पुढे गेलो त्यांनी हो हो म्हटलं आणि केलं नाही हो त्याच्यानंतर सभागृहात जेव्हा पुरवणी मागणी आली हो त्याच्यात काही नव्हतंच बरोबर मग मग सगळ्यांनी दहा तारखेची वाट बघितली हो oh. मग आता दहा तारखेला बजेटच्या पुस्तकांचा अभ्यास केला बरोबर bar. मी हे पासून सांगत होतो की पंधराशे पेक्षा जास्त वाढीव तरतूद आपण अनिवार्य खर्चामध्ये मागितली आहे आता चोवीस पंचवीस ला अनिवार्य खर्च हा चोवीस हजार समथिंग कोटी होता हॅलो हो oh, ऐकतोय आणि यावेळेस तो आता सव्वीस हजार समथिंग काही आहे म्हणजे दोन हजार कोटीनी वाढ आहे अनिवार्य खर्च बरोबर मग हा पैसा उपयोगात आणू शकतो का आपण तर हो आणू शकतो पण कधी आणू शकतो सभागृहासमोर जर आपण करता मंजुरी घेतली तरच आणू शकतो अदरवाईज हा पैसा मार्चमध्ये सरेंडर होऊन जाईल येणार आहे पण जर आपण याच वेळी सभागृहात काही असं म्हटलं की टपावाढीसाठी आम्ही आम्हाला आमच्याकडे जे निधी उपलब्ध आहे त्याच्यातून खर्च करण्याची आमची तयारी आहे सभागृहाने अनुमती द्यावी एवढं जरी झालं तरी पण आपण यावर्षी टप्पा वाढ देऊ शकतो आता हे कोणी करायचं आता मी तर काही सभागृहात नाही बरोबर सभागृहाच्या बाहेर जेवढं करता येईल तेवढं सगळं केलं बरोबर आणि बजेटचा अभ्यास करून आता तुम्हाला हे सांगतोय हो मग परवा काय झालं की परवा अभ्यास साहेब मात्रे साहेब आजगावकर साहेब दत्तात्रय सावंत साहेब आम्ही सगळे जेवायला बसलो होतो तेव्हा ही चर्चा झाली तर त्यांचं असं म्हणणं आहे की आता ते आज बसणार आहेत आणि सभागृहात ते अशी मागणी करणार आहेत त्यामुळे तो एक चान्स आहे ते जर झालं तर टप्पा वाढ मिळू शकते नाही तर पावसाळी अधिवेशनाशिवाय काहीही गत्यंतर नाही पण पावसाळीमध्ये दादा असं चालडकाल होऊ शकतो म्हणजे चान्सेस ते पण आहेत की बाबा हो आता सरकारच्या मनात असेल ना कोणती गोष्ट कुशल तर सरकार केव्हाही करू शकत बरोबर बरोबर केव्हाही म्हणजे मनात असेल तर ते करू आपण आजही करू शकतं आणि त्याला जे काही विविध कायदेशीर मार्ग आहे ते सभागृहात असतानाच उपयोगात आणू शकतो आपण बरोबर मी सभागृहाच्या बाहेर आहे मोठं दुर्दैव आहे की तुम्ही सभागृहात आणि सभागृहात आणि सरकारच्या मनात नसेल तर मग सरकार काहीच करणार नाही त्यामुळे आता फक्त सरकारवर विश्वास ठेवून हो। एक तर हे आता सभागृहात काय होतं त्याची वाट पाहणे नाही तर मग पावसाळी अधिवेशनाची वाट पाहणे हे परत परत जे हे मागवत आहे आता परत ते अपार आय डी नंतर ते बायोमेट्रिक्सचे ते सगळे डिटेल मागवत आहे हे काय कशाच्या संदर्भात आहे म्हणजे परत परत ते, ते, ते सगळ्यांनाच मागवत आहेत ना म्हणजे काय तर अनुदायच नाही फक्त बरं बरं म्हणजे त्याचा आपला काही याचा संबंध नाही आहे नाही याचं आहे सगळ्या शाळांकडून मागवत आहे तपाल आय डी काय आणि तुम्ही बायोमेट्रिक लावा हे सगळ्या शाळांशी संबंधित आहे महाराष्ट्रातल्या बरं बरं आणि कसं आहे की आता म्हणजे सांगताना हे वाईटच वाट की होत नाहीये म्हणून पण मी जे सांगतो ते केव्हाही जरी मिळालं म्हणजे पावसाळी अधिवेशनात जरी मिळालं तरी एप्रिल पेड इन मेच मिळेल म्हणजे ते गेलं जून वाला गेलं आता ते आता जुनं जाऊ द्या मरणा लागून पुढे काय होईल ते पाहू अरे बापरे मग स्ट्रॅटेजिकली दादा आता काय समजा एक हे द्याल की काय करावं म्हणजे नुसतं म्हणजे म्हणजे वाट पाहावी किंवा मग काय याच्यात आम्हा शिक्षकांकडे कसं आहे की तुम्ही आता आंदोलन लावलं होतं समन्वय शिक्षक संघाने आझाद भाजानावर मी दोन वेळा गेलो होती ते शंभरपेक्षा जास्त माणसं नव्हतीच बरोबर मग आपण इतके जर सिरियस आहोत सगळे त्या नेत्यांना काही थोडस पाठबळ दिलं मोठ्या संख्येने लोक आले तर सरकारवर प्रेशर तरी निर्माण होऊ शकतं ना आज कोणाच प्रेशर नाही सरकारवर समग्र शिक्षा अभियानचे खूप लोक होते तर सगळे आमदार समग्र शिक्षण विषय घेऊन बोलत होते लोक लोक लोकही पाहिजे ना आपले तरी एनिवे जाऊ द्या मी माझ्या दृष्टीने जेवढे प्रयत्न करायचे तेवढे सगळे केले जेवढे बाहेर जाऊन करता येतात तेवढे बरं बरं अशी स्थिती आहे चालेल दादा चालेल ना। चालेल ठीक आहे हो दादा हो थँक्यू थँक्यू दादा धन्यवाद